येवला शहर व तालुका पोलिसांच्या वतीने येवला शहरात शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आगामी गणेशोत्सव ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या अध्यक्षतेखाली व मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या उपस्थितीत माऊली लॉन्स येथे ही बैठक पार पडली. या बैठकीस गणेश मंडळाचे पदाधिकारी, मुस्लिम बांधव, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते. या बैठकीत कायदा व सुव्यवस्था तसेच गणेशोत्सव व ईद मिलाद साजरी करण्याबाबत सूचना करण्यात आल्या. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी, नायब तहसीलदार पंकज मगर, शहर काझी सलाउद्दीन शेख, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, भोलाशेठ लोणारी, डॉक्टर भूषण शिनकर आदींसह पंचायत समिती, महावितरण व येवला नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी व गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सणाच्या पार्श्वभूमीवर आज आयोजित केलेल्या शांतता समितीच्या बैठकीला व्यासपीठावर उपस्थित, नाव चुकू नये म्हणून मी लिहून घेतले आणि ऐकणाऱ्यांना सुद्धा काय ऐकवायचंय याची गोळाबेरीज करून मनोगत व्यक्त करावं लागतं. त्या पद्धतीने केली. घरोघरी साजरा होणारा हिंदू धर्मियांचा आराध्य दैवत खाजगी स्वरूपामध्ये घरी साजरा होत होता, परंतु त्याला भर चौकामध्ये आणून सार्वजनिक रूप देण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं. म्हणजे मोहम्मद पैगंबर साहेब यांचा सुद्धा जन्मदिन म्हणजे ईद ए मिलादुन नबी ही देखील याच कालावधीमध्ये येत आहे. दोन्ही समाजांसाठी अतिशय महत्त्वाचा पवित्रता असणारा सण येऊ घातला आहे. याच्या पार्श्वभूमीवर आधीच्या वक्त्यांनी जे मनोगत व्यक्त केले त्याच्यामध्ये ज्या काही अडीअडचणी सांगितल्या आहेत त्या दरवर्षीप्रमाणेच कमी अधिक आहेत आणि त्याच्याबद्दल मला खात्री आहे की प्रशासन म्हणून सर्व घटक खांद्याला खांदा लावून सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करतील यात कुठलीही शंका नाही. ईद ए मिलादची मिरवणूक ही सर्वांच्या सामोपचारानं प्रशासनाच्या विनंतीला मान ठेवून ही दोन तीन दिवस पुढे करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता तोही काही वेळेला थोडा तणाव निर्माण झाला होता, परंतु तो याच नागरिकांनी सामंजस्याने त्याला पुढाकार घेऊन प्रशासनाच्या कायदेशीर भूमिकेला सपोर्ट करून त्याच्यामधून शांत.
आपण इथं फार मोठ्या संख्येने जमला आहात, त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. परंतु सर्वांनीच इथं या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात सूचना केलेल्या आहेत.
काही लोक सूचना करून त्यांनी आपला कार्यभाग उरकवलेला आहे आणि ते निघालेले आहे. म्हणजे फक्त सूचना करायची आणि आपलं निघून जायचं. खरं म्हणजे ही मीटिंग किंवा ही सभा यासाठी असते का ज्या वेळेला येणारे जे सण आहेत.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.